मला माहीत आहे या पावसाळ्यामध्ये तेलकट पदार्थ खाऊ खाऊन तुम्हाला खूप जास्त कंटाळा आला असेल. नमस्कार मित्रांनो, म्हणूनच तर आज आपण गरमागरम चटपटीत साऊथ इंडियन रसम राईसची रेसिपी पाहतोय. त्याकरिता कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी, लसूण पाकळ्या, जिरं, उभा लांब कट करून घेतलेला कांदा, कढीपत्ता, काश्मीरी मिरच्या हे सर्व ॲड करून खमंग परतायचं आहे. नंतर यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. हळद, मीठ, मिरची पावडर, धनिया पावडर, काश्मीरी मिरची पावडर, हिंग, रसम मसाला, कोथिंबीर, चिंचेचं पाणी हे सर्व ॲड करून मिनिटभरांसाठी परतून घ्यायचं. टोमॅटो ॲड करून थोड्या वेळांसाठी परतायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेली डाळ तांदूळ यामध्ये टाकायचे, एकजीव करायचे आहे. त्यामध्ये भरपूर असं गरम पाणी टाकून कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन सीट्या करायच्या आहे आणि गरमागरम अगदी दहा मिनिटामध्ये चटपटीत असा रसम राईस रेडी आहे. गरमागरम सर्व करून घेऊया. कसा वाटला नक्की कमेंट करा. खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून पूर्ण रेसिपी पाहू शकता किंवा चॅनलवरती जाऊन पहा. Thank you.